जन्मदात्या बापानेच केला नऊ वर्ष मुलाचा खून बारामती तालुक्यातील होळ येथील पियुष विजय भंडलकर या नऊ वर्ष बालकाचा त्याच्याच वडिलांनी मुलगा अभ्यास करत नाही म्हणून रागाच्या भरात भिंतीवर डोको आपटून आणि गळा दाबून त्याचा खून केलाय चौदा जानेवारी रोजी दुपारी अडीच वाजता राहत्या घरी ही घटना घडली आहे त्यानंतर हा सर्व प्रकार लपवण्याचा प्रयत्न करण्यात आला मात्र वडगाव निंबाळकर पोलिसांनी या खुनाचं रहस्य उलगडत वडील विजय गणेश भंडलकर मयक पियुषची आजी शालन गणेश भंडलकर आणि संतोष सोमनाथ भंडलकर या तिघांवर वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय वडील विजय भंडलकर यांनी मुलगा पियुष याला तू अभ्यास करत नाही सारखा बाहेर खेळत असतो तुझ्या आईच्या जाऊन माझी इज्जत घालवणारा दिसतोय असे म्हणत त्याला हाताने मारहाण केली राग अनावर झाला आणि त्यांनी त्याचा गळा दाबून त्याला भिंतीवर आपटले त्यात त्याचा मृत्यू झाला पियुषची आजी हे सर्व पाहत होती पण तिने मुलगा विजयला अडवला नाही त्यानंतर विजय याच्या सांगण्याप्रमाणे पियुष हा चक्कर येऊन पडला आहे अशी खोटी माहिती तिने थी दिली संतोष भंडलकर याने डॉक्टर भट्टड यांच्या दवाखान्यात पियुषला नेल्यानंतर तेथे विजय याच्या सांगण्यावरून पियुष हा चक्कर येऊन पडल्याची खोटी माहिती दिली डॉक्टरांनी पियुष याला होळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात घेऊन जाण्याचा सल्ला दिला मात्र तिथे न नेता आणि मयतबाबत गावातील पोलीस पाटील अथवा इतर कोणालाही काहीही न सांगता नातेवाईकांना बोलावून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मयताचे शवविच्छेदन न करता थेट अंत्यविधीची तयारी केली पोलिसांना खबऱ्याकडून ही माहिती समजताच पोलिसांनी अंत्यविधी थांबवत पियूष याचा मृतदेह हो। उत्तरीय तपासणीसाठी बारामतीला नेला आणि त्यानंतर तपासात त्याच्या वडिलांनीच पियुषची हत्या केल्याचं समोर आलंय चौदा जानेवारी रोजी संध्याकाळी आपल्याला एक वडगाव निंबाळकर परिसरांमध्ये त्यांचे जे प्रभारी अधिकारी आहेत सचिन काळे यांना माहिती प्राप्त झाली की होळ गावामध्ये एका लहान मुलाची डेथ झालेली आहे आणि ती त्या संदर्भाने घाईघाईने तिथे अंतिम संस्कार करत आहेत मग वडगाव निंबाळकरचे प्रभारी अधिकारी सचिन काळे आणि त्यांची टीम तात्काळ होळ या गावी पोहोचली स्मशानभूमीमध्ये त्यांनी बघितले असता अंतिम संस्कार करण्याची संपूर्ण तयारी तिथे झालेली होती त्यांनी तात्काळ ती नऊ वर्षाच्या मुलाची बॉडी ताब्यात घेतली ताब्यात घेतल्यानंतर गावातल्या लोकांचा त्या ठिकाणी विरोध होत होता तो विरोध शांत करून ती बॉडी आपण बारामतीमध्ये सिल्वर जुबली येथे आणली ज्यावेळेस सकाळी त्याचं पी एम झालं त्या पी एममध्ये डॉक्टरांचं ओपिनियन आलं की गळा दाबल्यामुळे हा जो अशा प्रकार हा मृत्यू झाल्याचा संशय त्यांनी ते सांगितला त्यानंतर प्राथमिकदृष्ट्या ज्यावेळेस आम्ही बॉडी ताब्यात घेतली आम्हालासुद्धा तो संशय होता की गळ्यावर ज्या काही खुना होत्या ते की त्या खुनाचा काही प्रकार घडलेला असेल तर तात्काळ आम्ही त्या जेव्हा पी एम झाल्यानंतर त्यांचे अंत्यसंस्कार होऊ दिले तेव्हा आम्ही त्याचे ते वडील ज्या नऊ वर्षीय मुलगा पियुष विजय भंडारकर त्याचे वडील विजय गणेश भंडारकर यांना ताब्यात घेतला असता तिथे चौकशी केली असतात त्यांनी त्याची कबुली दिली की रागाच्या भरात तो मुलगा का अभ्यास करत नाही घरामध्ये उलटं बोलतो आणि दिवसभर आणि रात्रीसुद्धा बाहेर फिरत बसतो या राग मनात धरून त्यांनी त्या ते मुलाला धक्का दिला तो मुलगा खाली पडला डोक्यावर आपटला त्यानंतर स्वतः गळा जागून त्यांनी त्याचा खून केलेला आहे यामध्ये त्याची जी आजी आहे सालन गणेश भांडारकर सुद्धा ही सदरची घटना बघितली पण तीसुद्धा तिने ती लपून ठेवली आणि त्याचे जे चुलते होते संतोष भंडारकर यांनी सुद्धा या ती घटना बघितलेली होती आणि ती स संपूर्ण इन्फॉर्मेशन लपून ठेवलेली होती त्यामुळे या तिघांनासुद्धा आपण आरोपी केलेला आहे आरोपी करून आपण त्यांना कोर्टात हजर केलेला आहे सदरच्या ठिकाणी कोर्टाने सुद्धा आम्हाला पी सी आर मंजूर केलेला आहे अशा प्रकारे वडगाव निंबाळकर पोलिसांच्या हद्दीत त्यांच्या प प्रभारी अधिकारी स सचिन काळेन त्यांच्या टीमने अशी सर्वात चांगली कामगिरी आणि खुनाचा जो काही खून झालेला आहे तो गुन्हा वडकी चाललेला आहे अशा प्रकारची चांगली कामगिरी झालेली आहे जर तुम्ही अजूनही युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा